नमस्कार, माझे नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी भेट देणार आहे धोबी तलाव या परिसराला. धोबी तलाव हा दक्षिण मुंबईतील एक महत्त्वाचा भाग आहे. ब्रिटिश सैनिकांचे कपडे धुण्याचे काम इथे केले जात असे. इथेच जवळ सोनापूर, कॅव्हेल आणि दाबुल ही गावे आहेत. या गावांनाही मोठा इतिहास आहे. तलाव आता अस्तित्वात नाही आहे. त्या ठिकाणी आता फ्रामजी कावसजी हॉल आणि रीडिंग रूम आहे. इथे जो तलाव होता त्याच्या खालच्या बाजूने गोड्या पाण्याचे झरे होते, त्यामुळे तलाव तुडुंब भरलेला असे. समोर मेट्रो सिनेमागृह आहे. ही 1938 सालात बांधलेली आर्ट डेको प्रकारची इमारत आहे. अशा प्रकारच्या इमारती बांधायची रीत फ्रान्स आणि अमेरिकेत सुरू झाली आणि नंतर ती 1930च्या सुमारास भारतात आली. मेट्रो सिनेमा इमारतीचे design American architect Thomas Lamb यांचे आहे. इमारत MGM या अमेरिकन कंपनीने बांधली होती. अमेरिकेत मयामी नावाचे शहर आहे. त्या शहराखालोखाल जगातील दुसऱ्या क्रमांकाच्या सुमारे 900 आर्ट डेको इमारती भारतात आहेत. मयामी शहर बघायचे असेल तर ग्रिसेल्दा ही नेटफ्लिक्सची सिरीज तुम्ही बघू शकता.
I want to show you something. Yeah. Do you recognize what this is?
या परिसरात 100पेक्षा जास्त गोवन कूड आहेत, त्यामुळे या भागाला मिनी गोवा पण म्हणतात. कूड म्हणजे क्लब, पण क्लब म्हणजे आत्तासारखे नव्हे, तर गोव्याहून मुंबईला कामाला येणाऱ्या किंवा इथून समुद्रमार्गे गल्फ वगैरे विदेशात कामधंद्यासाठी जाणाऱ्या येणाऱ्या गोवेकरांसाठी स्वस्तात राहण्याचं ठिकाण. यापैकी 100 वर्षाहून अधिक एक जुना असा एक कूड आहे, तो म्हणजे जेर महाल ही इमारत. ही जी दिसते ही जेर महाल बिल्डिंग आहे आणि त्याच्या खाली फेमस कियानी रेस्टॉरंट आहे. Presented by Kawasji Jehangir 1865. पाणपोई आहे किंवा माहीत नाही काय.
आता मी आहे थर्ड मरीन स्ट्रीट, धोबी तलाव आणि इथे अशा अरुंद अशा गल्ल्या आहेत आणि दोन्ही बाजूला अशा कमीत कमी 100 वर्ष जुन्या अशा बिल्डिंग आहेत. स्पेशल असा भाग आहे हा धोबी तलाव. ही बिल्डिंग आहे, याला म्हणतात जेर महाल आणि हे गोवाच्या भाषेत कूड म्हणतात त्याला, कूड. या परिसरात 6 रस्ते एकत्र येतात, त्यापैकी हा जातो मरीन लाईन्स स्टेशनकडे, हा इकडे आतमध्ये आहे तो जातो गिरगाव, हा समोर जातो हा जातो काळबादेवी, हा आतमध्ये आहे लोकमान्य टिळक रोड तो जातो डॉकयार्डला, हा समोर रोड आहे हा जातो CST station आणि हा आतमध्ये जातो फ्लोरा फाउंटनकडे. याला मेट्रो जंक्शन असं म्हणतात आणि आत्ता त्याचं नाव वासुदेव बळवंत फडके चौक असं पण केलं आहे. आणि समोर आहे फ्रामजी कावसजी इन्स्टिट्यूट. अशा तऱ्हेने धोबी तलाव परिसराशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. ऊन.